हॅलो फॅमिली, तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीचा खूप खूप शुभेच्छा. चला बघूया की केंद्रामध्ये दत्त जयंतीनिमित्त कसं डेकोरेशन केलेलं आहे. हे आहे श्री स्वामी समर्थ केंद्र, नाशिकचं केंद्र आहे, आमचा केंद्र आहे, म्हणजे जिकडे मी जात आहे, नेहमी जाते मी. तर यती म्हणजे किती सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे. खूप खूप असं वाटत होतं, ओ my God, असं जन्नत पाहायला भेटलेलं आहे असं वाटत होतं, स्वर्ग. खूप सुंदर असं फुलांची रांगोळी अशी काढलेली होती आणि करायलाच पाहिजे कारण दत्त जयंतीचा हा उत्सव आहे. एवढे श्रद्धाळू लोक, एवढं सेवेकरी खूप भक्तीने सेवा करत असतात. खूप सुंदर असं वाटत होतं, असं वाटत होतं दिवसभर तोच शूट करत राहावा, काय काय कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करावं असं वाटत होतं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तरी माझ्या परीनं जेवढं झालं तेवढं आम्ही सगळं म्हणजे रेकॉर्ड केलेलं आहे, जसं मला जमलं तसं. खूप सुंदर, एकदम मन असं प्रसन्न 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 असं वाटत होतं. तुम्हाला पण खूप चांगलं वाटणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तुमच्यासोबत असे काही अनुभव शेअर करणार आहे की तुम्ही बघून खरंच तुम्हाला आश्चर्य वाटणार की हे कसं आहे. तर आता मी वीणा पकडलेली आहे आणि त्यासोबत माझं दुसरं काम पण चालू आहे शूट करायचा. कारण यूट्यूबर म्हणजे असं आपलं काम असतं की नाही, ज्या गोष्टी चांगल्या आहेत आपण तर एन्जॉय करतोच, पण त्यासोबत तुमच्यासोबतसुद्धा मला शेअर करायचं असतं. त्यामुळे माझं काम दोन्हीवरती फोकस असतं की जे माझं काम आहे तेही करायचं आहे आणि त्यातही त्यात दुसरा जीव अडकलेला असतो की आपण शूटिंग करावं, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये त्या गोष्टी रेकॉर्ड करावं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर आता इकडे याग वगैरे चालू आहे. तुम्ही जर स्वामी सेवेकरी आहे तर अतिउत्तम, ही एक सुवर्ण म्हणजे आपलं जे जन्म आहे सार्थक झालं असं तुम्ही सांगू शकता, असं तुम्ही म्हणू शकता जर तुम्ही स्वामी सेवेकरी आहेत तर. प्रत्येक दिवशी वेगवेगळे याग आणि मला खूप असं वाटतं की नाही, मी किती लकी आहे की मी नाशिकमध्ये राहते. कारण नाशिकमध्ये पूर्ण महाराष्ट्रापेक्षा नाशिकमध्ये खूप जास्त स्वामी सेवा होते. कारण इकडे दिंडोरी आहे, इकडे जे स्वामींचं गुरुपीठ आहे गुरुमाऊलींचा तो आहे. त्यामुळे स्वामी म्हणजे एक आपलं गाव झालं, माझ्या घरातच देव आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. कारण जे गुरुपीठ आहे ते नाशिकमध्येच येतो, म्हणजे नाशिकमध्येच आपल्याच घरी देव आहे तर आपल्याला पूजा करायचंच आहे, है ना. ते आपलं परमभाग्य आहे असं मला वाटतं की मी नाशिकमध्ये आले, इकडे राहते मी नाशिकमध्ये. आणि माझं असं सौभाग्य आहे की मी स्वामी सेवेकरी झाले. म्हणजे खूप खूप माझ्या शेवट म्हणजे आपण माझं जे आयुष्य आहे तो सार्थक झालं असं मला म्हणायचं आहे तुम्हा सगळ्यांना. आणि तुम्ही जर स्वामी सेवेमध्ये अजून आता हे सगळे कुमारिका आहे ॲक्च्युली आजच्या म्हणजे यावर्षीचा जे चंडी याग आहे त्यामध्ये आम्ही सगळे बाहेर बसले होतो ज्यांचे ऑलरेडी लग्न झालेले आहेत आणि या सगळे कुमारिकांना याग करायला लावले होते चंडी याग, जेणेकरून त्यांचा पुढचं जे आयुष्य आहे, त्यांचं जे लाईफ पार्टनर आहे तो चांगलं त्यांना मिळावं असं.
तर ह्या सगळ्या पूजेपाठाचं खूप महत्त्व आहे आणि आजकाल तर खूप जास्त होत आहे. किती सुंदर असं संध्याकाळी प्रदक्षिणा, धन्य धन्य हो प्रदक्षिणा, त्यावरती औदुंबराची प्रदक्षिणा करत आहेत सगळे सेवेकरी आणि मी लागलेली आहे शूट करण्यामध्ये, कारण मी प्रदक्षिणा पण केला. त्यानंतर मग असं एक असतं ना डोक्यात, अरे आपण शूट करायला पाहिजे. मग नंतर मग मी समर्थला दिले आणि बघा हिरवी साडीमध्ये, कारण चंडीयाग होता त्या दिवशी, तर हिरवी साडीमध्ये बघा मी दिसत आहे तुम्हाला. आणि त्यानंतर मग आपले पुढचे म्हणजे या व्हिडिओमध्ये सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पूर्ण आठवड्याचा सप्ताहाचा व्हिडिओ. तर औदुंबराचं जे प्रदक्षिणा आहे, तुम्ही गुरुवारी 108 मारा, रोज तुम्ही 11 मारा. औदुंबराची प्रदक्षिणा मारणं हा खूप चांगलं मानलं जातं. तुमच्या पायामध्ये काही चक्कर असतील किंवा काहीतरी उलट घडत असेल तुमच्यासोबत, तर औदुंबराचं झाड हा, कारण औदुंबराच्या झाडामध्ये स्वामी वास्तव्य करत असतात.
सचित सुखधन धामा. जगत अनादि खेळ सुरू झाला, अवज्ञाना जीवा भ्रम झाला.
स्वामी कुठे बसायचे ते औदुंबराच्या झाडाखालीच. म्हणून औदुंबराचं झाड फक्त झाड नाही आहे, तर स्वामींच्या निवासस्थान आहे असं म्हणलं तरी काही चुकीचं नाही.
विसरुनी गेला स्वस्वरूपाला, षडरिपु संगे सुख दुखी.
तर औदुंबराची प्रदक्षिणा करणं हा खूपच चांगलं असतं. आणि त्यातही त्यात आम्हाला सौभाग्य मिळालं की आम्ही आरती करू, जी काही पूजा मांडणी वगैरे केलेली आहे आणि सकाळची आरती, कारण त्या दिवशी आम्हाला जे रुद्र अभिषेक होता तो करायचा होता, रुद्र अभिषेक, पण थोडंसं लवकर गेलो होतो आम्ही.
जागृत होई आत्वय रामा, अनामा सचित सुखधन धामा. ही अहं नशा उतराया दीना.
तर म्हणलं की चला संधीमध्ये संधी मिळून गेली आम्हाला, आरतीही आम्ही जोडीनं केलं. आणि आता आम्ही रुद्राभिषेकला बसणार आहे. खूप सुंदर म्हणजे जे सेवेकरी आहे त्यांच्यासाठी हा जे सप्ताह काळ आहे तो दिवाळी आहे आणि ही दिवाळी वर्षातून 2 वेळा येत असते, एक स्वामी पुण्यतिथीला आणि दुसरं दत्त जयंतीला. तर तुम्ही जर अजूनपर्यंत अनुभव नाही घेतला आहे तर एकदा नक्की कोणत्याही सप्ताहामध्ये जा, तुम्ही 7 दिवस अटेंड करा, कारण एक दिवस गेल्यानं तुम्हाला तो प्रचिती येणार नाही किंवा तो अनुभव येणार नाही, तो फिलिंग येणार नाही तुम्हाला. पण तुम्ही 7 दिवस जेव्हा करणार ना, तुम्ही खरंच असं वाटणार की अरे काय 7 दिवस होते, एवढे धावपळीचे असतात. पण धावपळी म्हणजे कसं, घरी यायचं, काम करायचं आणि परत मग आपण केंद्रामध्ये जाऊन सेवा करायची. आता सेवामध्ये बघा वीणा पकडायचा असतो, मी त्यांच्यासाठी सांगत आहे जे नवीन आहे, ज्यांना माहिती नाही आहे. वीणा पकडायचं असतं. सप्ताह म्हणजे 7 दिवसाचा असतो, त्यामध्ये 2 वीणा पकडायचे असतात आणि हा अखंड असतो, म्हणजे पूर्ण 7 दिवस होईपर्यंत ह्याला खाली ठेवायचं नसतं. 2 जण माळ जप करत असतात, 2 जण स्वामीचरित्र वाचतात आणि 2 जण जे आहे ते वीणा पकडून सेवा करत असतात. आणि हे अखंड असतो म्हणजे रात्रभर आणि दिवसभर चालू असतो. रात्री पुरुष सेवेकरी असतात आणि सकाळी जे आहे दिवसभर महिला सेवेकरी असतात. आता आज आहे रुद्राभिषेक केला तर ज्या दिवशी रुद्राभिषेक करतात त्या दिवशी संध्याकाळी दही लेपन करतात, म्हणजे महादेवाचं जे पिंड आहे त्यांना पूर्ण दही लेपन करतात, म्हणजे भात आणि दही मिक्स करतात आणि काहीतरी मिक्स करत असतील मे बी, पण एवढं माहिती आहे मला. आणि त्यानंतर तो पूर्ण जे पिंड आहे त्याला लावतात आणि त्यानंतर एखादी जोडपे बघा इकडे बसलेले आहे जोडपं, त्यांच्याकडून 108 जे भगवान शिवांचे नाव आहे ते करून त्यांना बेल अर्पण केलं जातं आणि आरती करून घेतली जाते. आणि हाच जो दही लेपनचा जो भात आहे तो संध्याकाळी आरती झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटप करण्यात येतो. सगळेजण असं म्हणजे मस्त प्रदक्षिणा करणं संध्याकाळी, त्यानंतर सेवा करणं खूप छान असं वाटतं. आणि रुद्राभिषेकची संधी मिळाली आम्हाला, म्हणजे नाही नाही म्हणलं तरी खूप सेवा करून घेतली स्वामी महाराजांनी. करता आणि करिता तूच एक स्वामी. आता आपण कितीही म्हणू की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, पण होणार तेच जे त्यांनी डिसाईड केलेलं आहे. तर रुद्राभिषेक, कारण त्यांनी म्हणलं की तुम्ही लिंगायत आहे तर तुम्ही रुद्राभिषेक करा, तर म्हणलं ठीक आहे. असं कोणतेही सेवा जर तुम्हाला म्हणत आहे समोरून की तुम्ही करा तर करून घ्यायचं. कदाचित स्वामीच्या रूपाने स्वामीच आपल्याकडून करून घेत असतात, त्यामुळे कोणत्याही सेवा असो सप्ताह काळामध्ये नाही अजिबात म्हणायचं नाही कोणालाही. तर आम्ही बसलो आणि खूप छान असं रुद्रपूजा पण झाली, खूप छान असं वाटलं. कारण ह्याच्या आधी पण गेल्या वर्षी आम्ही स्वामी अभिषेक केला होता, माझ्याकडे म्हणजे यूट्यूबवरती आहे तो शॉर्ट व्हिडिओ, स्वामींचा अभिषेक घेतला होता आम्ही केला होता. आणि यावर्षी मग आम्ही रुद्राभिषेक केलं. त्यासोबतच श्री आणि त्याचे पापा दोघे पारायणला बसलेत, म्हणजे आमच्या घरातून दोघेजण गुरुचरित्र पारायण करून घेतलेले आहेत. आणि त्यासोबतच खूप छान असं सेवा वगैरे झालं. तुम्ही पण नक्की जुळा, एखादा अनुभव तुम्ही घेऊन घ्या बघा स्वामी सेवेमध्ये जुळून. आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला मी असं असं व्हिडिओ दाखवणार, फोटो दाखवणार की तुम्हाला वाटणार की खरंच स्वामी आहेत म्हणून, एवढं अनुभव. कारण सप्ताह काळामध्ये असं कोणताच व्यक्ती नाही जो ज्यांनी सेवा केली पण त्याला अनुभव आलेला नाही आहे. हां, तुम्ही मनापासून जर सेवा केली, तुम्ही काहीही करो, पण त्यांना नक्कीच अनुभव येतो असतो. एवढं सुंदर प्रचिती देणारा हा काळ असतो आणि त्यामध्ये खूप लोकांचे भविष्य उलटून पालटून जातात, म्हणजे खूप चांगलं काही होतं. कारण रात्रीची सेवा जी आहे ती खूप चांगली सेवा मानली जाते, कारण की जेव्हा पूर्ण विश्व झोपलेलं असतं त्यावेळी आपण उठून स्वामींची सेवा करत असतात, स्वामींचं नामस्मरण करत असतात. त्यामुळे रात्री जो प्रहर सेवा करत असतो, प्रहर सेवा म्हणजे तेच सगळे सेवा, वीणावादन, जपमाळ आणि वाचन, तर त्याला प्रहर सेवा म्हणली जाते. तर रात्रीची सेवा म्हणजे रात्री जे सेवेकरी असतात असं कोणीच नाही ज्यांना अनुभव नाही येत नाही म्हणून, खूप जणांना येत असतं. आणि तुम्ही जर तुमच्यामध्ये बी तुमच्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल तर एकदा स्वामी केंद्रात जाऊन बघा, सगळे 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 प्रॉब्लेम सुटका होऊन. पण स्वामीच्या केंद्रात जाणंही शक्य नाही आहे, कारण की जोपर्यंत ते बोलावणार नाही तोपर्यंत तुम्ही जाऊ शकणार नाही असं आहे.
स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
तर आता सत्यनारायणची पूजा आहे आणि मग मी म्हणले की सत्यनारायणची पूजा घरातून आवरून मग आपल्याला केंद्रात जायचं आहे आज परत.
ओम मम चंडिका स्वामी.
तर सत्यनारायणची पूजा लवकरात लवकर छोटं छोटं आवरून घेतलं आम्ही, म्हणजे जसं झालं तसं, कारण केंद्रा जवळ आलेलं आहे आम्ही आता, म्हणजे केंद्राच्या समोरच आहे. म्हणजे त्यातही त्यात मला सर्वात मोठा अनुभव असा आला, आता मी माझा शेअर करते तुमच्यासोबत, की ज्या वेळेला मी घर शोधत होते, सडनली आम्हाला आमच्या जे ओनर आहे त्यांनी घर रिकामं करायला सांगितलं आणि त्यानंतर आम्हाला घर भेटत नव्हतं जसं, कारण फ्लॅट सिस्टममध्ये राहून सवय आहे मला, म्हणजे फ्लॅटच आम्ही बघत होता. पूर्ण एरियामध्ये सगळीकडे शोधलं, एकही फ्लॅट आम्हाला मिळालं नाही. आणि त्यातही त्यात जे घर भेटलं आम्हाला 2 रूमांचा, तोही सुंदर घर भेटला. असं नाही की आपण राहू शकत नाही, खूप सुंदर भेटला आणि केंद्राच्या जस्ट बाजूलाच भेटलं. हे बघा, आता हा माझा सप्ताह काळ होण्याच्या आधीच हा अनुभव होता. आणि असं आहे घर की दार उघडल्या उघडल्या आधी केंद्र दिसतो मला. त्या गोष्टीचा खूप मला मनाला शांती मिळत असते आणि रोज मी हे विचार करून खुश होत राहते की स्वामींनी मला जवळ बोलवलं, मी नाही गेली, स्वामींनी मला जवळ बोलवून घेतलं. एकदम स्वामींच्या केंद्रासमोरच. मी दुसऱ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. म्हणजे एक असतो ना की खरंच आपण किती ब्लेस्ड आहे, म्हणजे देवांचा किती आशीर्वाद आहे, हे एक गोष्ट माझ्या रोज विचारात येत असतं एक ना एक वेळी, अरे स्वामींनी मला जवळ बोलवलं, एक खुशी एक वेगळीच असते. तर किती सुंदर असं. आणि मी जे आमच्या वेड फक्त स्वामीच्या त्या चॅनलवर सुद्धा शेअर केलेलं आहे की जे यज्ञकाळ, जे सप्ताहकाळ असतं त्यामध्ये औदुंबराची 108 प्रदक्षिणा मारा आणि जे आपलं जे यज्ञ असतो त्याची 108 प्रदक्षिणा मारा. आणि त्या दिवशी आम्ही प्रदक्षिणा मारलो होतो. तर 108 प्रदक्षिणा आम्ही त्या दिवशी केले होते यज्ञ जे यज्ञ हवनकुंड आहे त्याचं. कारण 7 दिवसामध्ये जे काही यज्ञ होम हवन होत असतात, जसं चंडी याग आहे तर आई भगवतीला यावंच लागतं. जेव्हा सप्ताहामध्ये प्रत्येक कोणताही सप्ताह असो, कुठेही असो, नाशिक असो, गावकडे असो, कुठे जे जिकडे सप्ताह होतो तिकडे प्रत्यक्षात देव भगवंत दर्शन देतातच. तर एवढे स्वामी याग, चंडी याग, गणेश याग, जेवढे याग झालेले आहेत त्या याग झालेल्या ते अग्निकुंड जे आहे एवढी पवित्र झालेली असते. तर त्याचे तुमच्या मनातून एखादा संकल्प करून, एखादी इच्छा धरून तुम्ही जर त्याची 108 प्रदक्षिणा केलं त्या दिवशी, तर नक्कीच तुमची जी इच्छा आहे ते पूर्ण होत असते. तसंच 108 औदुंबराची प्रदक्षिणा करायचं होतं, तर मी त्या दिवशी दुपारी जाऊन आम्ही केलं, म्हणजे जेव्हा सगळं शांत झालं. आणि बघा इकडं रांगोळीवरती दत्त जयंतीच्या दिवशी 10:30ची जेव्हा आरती झाली त्यानंतर हा पावलं उमटली आहे. हा आमच्या केंद्राला आलेला हा एक अनुभव आहे. आणि समर्थ श्री आणि त्याचे पप्पा बसलेले आहेत. आरती झाली आमची, खूप छान असं एक बॉन्डिंग झाली. खूप काही लोकं ओळखीचे झाले, म्हणजे आधी थोडं होतं पण आता जास्त झालं. आता ह्या ताईचा अनुभव बघा तुम्ही, त्यांच्या हातामध्ये बांगडी आली आणि तेही किती छोटी साईजची बांगडी आहे बघा. त्यांनी त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे, तुम्ही वाचा स्टॉप करून व्हिडिओ. खूप म्हणजे असं वाटल अंगावरती शहारे येणारा अनुभव आहे हा. त्यांनी वाचन केले आणि त्यांनी ती बांगडी घालतासुद्धा येत नाही आणि ते बांगडी त्यांची नाही आहे. आणि वाचन झाल्यानंतर जेव्हा ते बघितलं, अरे त्यांच्या हातात बांगडी आली आहे. म्हणजे एवढं सुंदर अनुभव खूप जणांनी शेअर केलेला आहे. खूप चांगली मैत्रीण झाली. ही आमची नगरसेविका आहे ज्यांच्यासोबत मी फोटो काढले होते, त्यांच्यासोबत पण खूप चांगली मैत्रीण झाली आहे.
आणि हे पाऊल जे आमच्या केंद्रामध्ये उठलेले आहेत, खूप छान असं वाटलं. म्हणजे स्वामींनी स्वतः तिकडं दर्शन दिले सगळ्यांना सप्ताह काळामध्ये असं. आणि दरवर्षी या केंद्रामध्ये मी गेल्या वर्षी पण बघितले होते, दरवर्षी काही ना काही स्वामी अनुभव देतातच. एक वेळी पाणीच्या रूपामध्ये ते आले होते. आणि या फोटोमध्ये बघा तुम्ही, खरंच असं वाटणार फोटो आहे पण त्यामध्ये स्वामी महाराजच नाही आहेत आणि तोही सप्ताह काळामधला फोटो आहे त्या आणि हा रात्रीचा वेळ आहे, म्हणजे पूर्ण फोटो दिसेल तुम्हाला पण त्याच्यामध्ये स्वामी महाराजच नाही आहे. म्हणजे स्वामी महाराज काय करत आहेत, ते कुठेतरी फिरत आहेत, चक्कर आहे त्या, म्हणजे चक्कर मारत आहेत. आणि हा बघा नैवेद्याची ताट ठेवलेली होती, आरती झाल्यानंतर जेव्हा पाहिलं तर त्यामध्ये आरती झाल्यानंतर लगेच त्यांनी पाहिलं, असं काढून घेऊन जातात ना घरी, मग त्यावेळेला अर्धा लाडू आणि अर्धी जिलेबी जी आहे त्या ताटामध्ये नाही आहे, म्हणजे लगेच. आणि एका ताईच्या चपातीवरती बघा, पोळ्यावरती साक्षात स्वामी महाराज बसलेले आहेत. किती सुंदर, म्हणजे एक एक अनुभव या काळामध्ये असं ऐकलं ना, अशा अंगावरती असे काटे येऊ लागायचे, म्हणजे खरंच बाबा किती म्हणजे खूप छान असं. श्री स्वामी समर्थ.